बोरगाव येथे ठेलारींच्या वाड्यावर दगडफेक झाली आहे. पैसे देत नसल्याचा राग आल्यानं तीस जुलैला रात्री वन कर्मचाऱ्यांनी ठेलारींच्या वाड्यावर दगडफेक करत मारहाण केली आहे. पैसे देत नसल्याचा राग आल्यानं वनकर्मचाऱ्यांनी ठेलारींच्या वाड्यावर दगडफेक करून मारहाण केल्याची घटना दिनांक तीस रोजी रात्री घडली आहे. यात चौघे जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल व्हावा यासाठी ठेलारी समाजातील महिलांसह पुरुषांनी मुलांना सोबत घेऊन दिवसभर शिरपूर पोलीस ठाण्याबाहेर ठाण मांडून होते. यामुळे तणाव निर्माण झाला होता. अखेर या संदर्भात रात्री उशिरा संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिरपूर तालुक्यातील जळोद येथे वनकर्मचारी संदीप मांडलिक सोनार आणि सोबत असलेले सुतारबाई नामक महिला वनकर्मचारी यांनी जळोद येथील ठेलारींकडून वनराईत मेंढ्या चारत असल्याचे पैसे द्यावे लागतील असं काशीनाथ ठेलारीसह नातेवाईक अंबालाल बाबू ठेलारी, सिदागोजू ठेंगले, गोरखनाथा ठेलारी, सरलाबाई ओंकार ठेलारी आणि इतर मेंढपाळांना सांगण्यात आलं. तेव्हा आमच्याकडे तुम्हाला देण्यासाठी पैसे नाहीत, आम्ही वनराईत मेंढ्या चारण्यासाठी आणणार नाहीत असं ठेलारींनी कर्मचाऱ्यांना सांगितलं. परंतु त्याचा राग वनकर्मचारी संदीप मंडलिक आणि सुतारबाई यांना आला. मंडलिक यांनी खाजगी वॉचमन प्रकाश सुरसिंग भिल याला फोन करून ठेलारी लोकांना जास्त झालंय, तो आपले लोक घेऊन वाड्यावर ये असं सांगितलं. काही वेळानं प्रकाश भिल, भरत मवासे भिल, जामा भिल सर्व राहणार जळोद आणि यांच्यासोबत दहा ते बारा अनोखी लोक हे दारूच्या नशेत ठेलारींच्या वाड्यावर गेले. मंडलिक आणि सुतारबाई यांनी सांगितल्यावरून ठेलारींच्या वस्तीवर अचानक दगडफेक सुरू केली. त्यावेळी सुतारबाईनं काशीनाथ ठेलारी यांच्या डोक्याला मारून जखमी केला, तर वाड्यातील गुजू ठेंगले, गोरख ठेलारी, सखाबाई ठेलारी हे जखमी झालेत. ठेलारींच्या मदतीला वाड्यातील लोक येत असल्याचं पाहून संशयितांनी तेथून पळ काढला. काही जण वनविभागाच्या वाहनातून पसार झाले. दगडफेकीत वीस ते पंचवीस मेंढ्यांसह पाच कोंबड्यांचा जीव गेलाय. या प्रकाराची माहिती शिरपूर शहर पोलिसांना देऊन गुन्हा दाखल करण्यास सांगितलं, परंतु पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली. अखेर दुपारपर्यंत पाड्यावरील महिलांसह ठेलारी शिरपूर पोलीस ठाण्यासमोर एकत्र झाले. गुन्हा दाखल होत नसल्यानं ठेलारींमध्ये संताप व्यक्त होत होता. त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली जात होती. पोलीस ठाण्याबाहेर गर्दी वाढल्यानंतर पोलिसांनी जखमींचा जबाब घेतलाय. सायंकाळी सात वाजता गुन्हा दाखल करण्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. या संदर्भात रात्री आठ वाजता शिरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धनगर समाजावर झालेल्या अन्यायाबरोबरच त्यांचा गुन्हा लवकरात लवकर दाखल न केल्यानं धनगर समाजाच्या वतीनं चीड व्यक्त केली जात आहे. सध्या आरक्षणाचं वातावरण पेटलं असून त्यामध्येच ही घटना झाल्यानं मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला जातोय. झालेली घटना पाहता धनगर समाजाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
वन कर्मचाऱ्यांकडून झालेला हा गुन्हा खरंच मोठा आहे. माणसाबरोबरच मुक्या प्राण्यांचा सुद्धा जीव या ठिकाणी गेलेला आहे आणि म्हणूनच धनगर समाजाच्या वतीनं रोष व्यक्त केला जातोय. झालेल्या गोष्टीवर शासन आता कसा निकाल देतोय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. झालेल्या प्रकारामुळे धनगर समाजामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. प्रतिनिधी धनंजय तांडले, ब्युरो रिपोर्ट, बोरगाव.
माहिती तंत्रज्ञानाच्या आणि स्पर्धेच्या युगामध्ये धनगर माझा न्यूज ॲपच्या तीन वर्षांच्या यशस्वी वाटचालीनंतर आम्ही घेऊन येत आहोत धनगर माझा यूट्यूब चॅनल. बातमी आरक्षणाची, बातमी मेंढपाळांवरील अन्यायाची, बातमी गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या राजकारणाची, बातमी धनगरी रीतिरिवाज आणि संस्कृतीची, माहिती धनगर समाजाच्या गौरवशाली इतिहासापासून वैभवशाली वाटचालीपर्यंतची, फक्त धनगर माझावर. आजच सबस्क्राईब करा धनगर माझा यूट्यूब चॅनल. बातमी आणि जाहिरातीसाठी संपर्क संपादक धनंजय तानले, अठ्ठ्याण्णव बावीस सतरा एक्केचाळीस चौऱ्याण्णव, बहात्तर शहात्तर चोपन्न शून्य चार शून्य चार.